बाबा. आणि वैराग्य म्हटलं म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय आहे. विश्वाच्या पाठीवरती जगद्गुरु तीन आहे. पहिले कोण आहे? विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्याला देव म्हणतात. असा ब्रह्मांडाचा चालक राजाधिराज, कोमलांग आणि श्यामलांग जगाचा न्यायाधीश. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, असा तो परमात्मा कृष्णम वंदे जगद्गुरु. दुसरे जगद्गुरु कोण? आद्य गुरु शंकराचार्य, ज्यांनी गीतेवरती गुढभाष्य केलं ते जगद्गुरु शंकराचार्य. आणि तिसरे जगद्गुरु
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नाम,
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा.
संप्रदाय सकळांचा येतोनिया,
संप्रदाय सकळांचा येतोनिया,
हे संप्रदाय सकळांचा येतोनिया,
संप्रदाय सकळांचा येतोनिया.
हे जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा,
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा.
जगद्गुरु तुका, जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, संप्रदाय सकळांचा इथून या, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. असे श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचा हा चार चरणाचा अतिशय महत्वाचा देव आणि भक्ताच्या अतूट प्रेमाचा संबंध सांगणारा, तद्वत विश्वाच्या मालकाचा स्वभाव सांगणारा अभंग आजच्या या कीर्तन सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
अभंगाचा भावार्थ आणि स्पष्टार्थ बोलण्याच्या अगोदर, कारण ही सेवा किम निमित्ताने आहे, वक्त्याचं आद्य कर्तव्य होते, या नात्यानं बोलायचं झालं तर ते असं. संतांच्या पदस्पर्शानं पुनीत आणि पावन झालेली ही भूमी, गावाचं नाव कोथळी नगरी. कोथळी नगरीमध्ये हे छोटंसं एक नगर बजरंगपुरा, आणि बजरंगपुरामध्ये असा अद्भुत अगम्य सोहळा स्वर्गालाही लाजवेल एवढा गोड असा सोहळा आपल्या बजरंग नगरीमध्ये चालू आहे, बजरंगपुराला चालू आहे. ज्यांच्या अमृततुल्यवाणीतून आपण श्रीमद भागवत कथा श्रवण करीतात ते आदरणीय हरिभक्त परायण आमचे शालिग्राम बाबा सुरळकर भालेगावकर. बाबाला कोण ओळखत नाही? काय गोट आहे गळ्या म्हटलं की सगळेच ओळखतात, <laughs> नाही का? फक्त म्हणणं पडते, काय गोट आहे गळ्या. <laughs> तुका म्हणे वृद्ध होती तरणेरी, ही अवस्था बाबाची आहे. परमार्थामध्ये वृद्ध अवस्था असूनही पण तरुणालाही लाजवेल असा परमार्थ आमच्या शालिग्राम बाबांचा आहे. बाबांचं बोलणं सुद्धा मवाळ आहे, रसाळ आहे. त्यांच्या अमृतवाणीतून तुम्ही आपण कथा श्रवण करतात. श्रीमद भागवत कथेचं या ठिकाणी आयोजन आहे. गोळ महाराष्ट्रातील नामावंत कीर्तनकार मंडळींचे कीर्तन आहे. नामावंत महाराष्ट्रातील उत्कृष्ट गायनाचार्य, थोर ख्यातनाम गायनाचार्य, आपल्या विदर्भाचं नाक, आपल्या विदर्भाचं वैभव असे असणारे हरिभक्तपरायण गायन कोकिळा आमचे आदरणीय परशुराम दादा सपकाळ आहे. तद्वत तसेच ज्यांची काल सेवा झाली, कीर्तनाची सेवा ज्यांची काल झाली अशी गायन कोकिळा. आम्ही लहान असताना आळंदीमध्ये महाराजांची त्यावेळेला 2008-9च्या दरम्यानमध्ये तो गणराजा गणपती कॅसेट गाजली होती. मी बघितलं सुद्धा नव्हतं गोपाल महाराज कोण आहे, मला चड्डी नेसता येत नव्हती. <laughs> हो, पण गोपाल महाराजांचं नाव त्यावेळेला प्रसिद्ध होतं महाराज. आणि गोपाल महाराज झालटे पातुंडा, दादांचा आवाजसुद्धा गोड आहे, आपल्या भागाचं वैभव आहे, रत्न आहे. महाराज म्हणतात स्वर स्वर सामान्य आहे. ज्याचा आवाज चांगला बाबा त्याचं सगळंच चांगलं, ज्याचा आवाज चांगला त्याचं सगळंच चांगलं. अरे स्वर काय करतो? स्वरामध्ये एवढी ताकद आहे, ज्याला स्वर आहे त्याला रातोरात करोडपती बनवून टाकतो. जिला ताकद त्या स्वराची ताकद आहे. फुटपाथवर जपणारी बाई <laughs> पण एका सिंगरनं बघितली, रातोरात फुटपाथवर भीक मागणारी बाई रातोरात करोडपती करून टाकली. तिचं नाव काय? तुमचे कोण आहे? विठाल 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 विठाल.
ही ताकद स्वरामध्ये आहे. ज्याचा आवाज चांगला त्याचं सर्व चांगलं. महाराज उत्कृष्ट गायनाचार्य हरिभक्तपरायण गोपाल महाराज त्यांची सुद्धा आपल्या या सप्ताहामध्ये 7 दिवस उपस्थिती आहे. हरिभक्त परायण तेलंगणातून आलेले आमचे महाराज, काय हातामध्ये गोळवा आहे. ही साधना आहे, ही साधना आहे, हे कोणालाही जमत नाही. कोणी म्हणेल आम्हालाही ठोकता येते, तुला टिपे ठोकता येतील, <laughs> हो तुला टिपे ठोकता येतील पण मृदंग ठोकता येणार नाही. तुला चौकामध्ये टिंगला घेता येतील, <laughs> चौकामध्ये टिंगला घेता येतील, गुटखा चोळता येईल, <laughs> सट्टा मट्टा मांडता येईल, पण ही साधना नाही जमणार. महाराज म्हणता ही साधना सामान्य नाही. आमच्या मागच्या जन्मातली साधना अपुरी राहिली असते, ती साधना डबल पुरी करण्यासाठी हा जन्म असते. महाराज गोड अशी साधना आमच्या हरिभक्त परायण महाराजांच्या हातामध्ये गोळवा आहे. माऊली महाराज म्हात्रे तेलंगणा महाराज 3 वर्ष झाले महाराजांनी माझ्याशी संवाद केला. महाराज म्हटले मागच्या वेळेला सुद्धा शेवटच्या काल्याच्या दिवशी मंडळींनी एवढं मोठं प्रेम आहे की आमच्या हाती नारळ देऊन देता म्हणजे पुढची तारीख घ्यायचं काम नाही, एवढं मोठं प्रेम महाराजांवरती आहे. महाराजांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी आहे. उत्कृष्ट बालभजनी ही कन्या, कन्या सामान्य समजू नका. मुलगी पाहिजे तर अशी मुलगी पाहिजे, कीर्तनात उभी राहणारी मुलगी पाहिजे. कुठं राहणारी? कीर्तनात उभी राहणारी मुलगी पाहिजे. आणि खरोखरच कौतुक करावं तेवढं कमी आहे. महाराज कन्या तरी ऐसी देई जैसी मीरा मुक्ताबाई. कन्या पाहिजे तर मीराबाई सारखी पाहिजे, कन्या पाहिजे तर मुक्ताबाई सारखी पाहिजे, कन्या पाहिजे शांताबाई सारखी ना पाहिजे, हो गौतमी पाटलासारखी ना पाहिजे, हो पाटलाचा बैलगाळा, पाटलाचा बैलगाळा म्हणणारी पोरगी ना पाहिजे. महाराज ही मुलगी हे छत्रपती शिवरायांची, अहो माझ्या राष्ट्र माता जिजाऊ मातेची कन्या शोभते ही मुलगी, खरोखरच सामान्य नाही. बघा या मुलींनी <clears throat> दररोज संतांचं पुढे फुलं टाकावे, पुष्प टाकून संतांचं स्वागत करावं. कोणाचे भाग्यात आहे काय? आपल्याला जर कधी म्हटलं विना घ्या भाऊ जरा, तो म्हणते एवढा खालच्या दर्जातला आहे का मी? <laughs> एवढा.